16 जानेवारीला मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंची माफिया सत्ता संपणार असं kirit somaiya म्हणतात. 16 जानेवारीला मुंबई माफिया मुक्त होणार, जनतेच्या न्यायालयातला निर्णय हा सगळ्यात मोठा असतो असं त्यांनी म्हटलंय. मुंबईकर जनता हिशोब चुकता करणार, उद्धव ठाकरे तयार रहा असा इशारा त्यांनी दिलाय. 16 जानेवारीला ठाकरेंना ऑक्सिमीटर सोडा, थर्मामीटर सुद्धा घ्यावा लागेल आणि नंतर खिचडी सुद्धा खावी लागेल असं amit satam यांनी टीका केली आहे.
16 जानेवारीला रिझल्ट येणार आहे. मुंबई महापालिकेतील गेली 25 वर्ष चाललेलं वांद्रा पूर्व उद्धव ठाकरे सेनेचा माफिया कॉन्ट्रॅक्टरचा राजचा अस्त होणार, समाप्त होणार. 16 जानेवारीला मुंबई महापालिका माफिया मुक्त होणार. खिचडी कुणी खाल्ली? खिचडी संजय राऊतच्या परिवाराने पण खाल्ली. हा पैसा परत आला का? संजय राऊत परिवाराने हा खिचडीचा पैसा परत दिला आहे का? आता माझा प्रश्न आहे उद्धव ठाकरे यांना.
यांनी ऑक्सिमीटर नाही सोडला, यांनी थर्मोमीटर नाही सोडला, यांनी पीपी किट नाही सोडले, यांनी बॉडी बॅग्सही सोडल्या नाहीत. आणि मुंबई शहरातल्या कोविड केअर सेंटरची कहाणी तर अजबच आहे. ज्यांनी मुंबई शहराच्या महानगरपालिकेमध्ये बसून 25 वर्ष धंदा केला, यांचा हिशोब चुकता करण्याचं काम, याचं टाइम टेबल आता अर्ध्या तासापूर्वीच डिक्लेअर झालेलं आहे. आणि त्यामुळे मुंबईकर जनता येणाऱ्या 15 जानेवारीला यांचा हिशेब चुकता केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे तयार रहा, जनता आ रही है और जनता का कोर्ट अपना निर्णय 15 जनवरी को सुनाने वाला है. आणि मग 16 तारखेला ह्यांना ऑक्सिमीटर सुद्धा आठवेल, थर्मोमीटर तर ह्यांना घ्यावाच लागेल, पीपी किटही घालावे लागतील, खिचडीही खावी लागेल. आणि त्यामुळे भ्रष्टाचार केलेला प्रत्येक आयटम यांच्या स्वप्नामध्ये रोज 15 तारखेच्या नंतर येणारच आहे.